बदलापूरच्या घटनेला काही दिवस होतच नाही तोपर्यंत पुण्यामध्ये आणखी एक घटना घडली. या राज्यातील गृहमंत्र्यांना जनाची नाही तर मनाची काहीतरी वाटायला पाहिजे, परंतु त्यावरही बोलून काही फायदा नाही. त्यांच्यामध्ये काही संवेदना शिल्लक नाही. केवळ एन्काउंटर, एक एन्काउंटर केलं म्हणजे काही प्रश्न संपलेले नाहीत. आज वारंवार अशा घटना घडतात. कुठेतरी आत्मचिंतन केले पाहिजे, परंतु त्याच्या पलीकडेही ही लोक गेलेली आहेत. शिवशक्तीचा जागर सुरू होत आहे, नवरात्र सुरू होत आहे. आम्हा महिलांना वाटते की हे सरकार तरी काही सक्षम नाही, सरकार अपयशी ठरलेले आहे. महिलांना, मुलींना, या राज्यातील लाडक्या बहिणींना सुरक्षा पुरवण्यामध्ये आमची सुरक्षा आम्हालाच करावी लागणार आहे. आम्हा महिलांना आमच्या अंगामध्ये देवी कालिका माता दुर्गा आणावी लागणार आहे, असं जयश्री शेळके यांनी म्हटले आहे.
काय बोलणार या विषयावर? अतिशय उद्विग्न अशी ही परिस्थिती आणि मनस्थिती मला असं वाटतं की महाराष्ट्रातील सगळ्या जनतेची आहे. बदलापूरला काही दिवस होत नाही तोच आता पुण्यामध्ये ही घटना घडली. खरं म्हणजे या राज्याच्या गृहमंत्र्यांना जनाची नाही तर निदान मनाची तरी काहीतरी वाटायला पाहिजे होती, परंतु आता त्यावर बोलूनही काही फायदा नाही. त्यांना कुठल्याही प्रकारचं काहीही त्या ठिकाणी संवेदना त्यांच्यामध्ये शिल्लक नाही आणि केवळ एन्काउंटर केलं, एक एन्काउंटर केलं म्हणजे प्रश्न संपलेला नाही. आज असं वारंवार घटना जर घडतायत तर कुठेतरी यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. परंतु मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे ही लोक गेलेली आहेत आणि आजपासनं स्त्री शक्तीचा जागर सुरू होतोय, नवरात्रोत्सव सुरू होतोय. मला असं वाटतं की आता आम्हालाच महिलांना, हे सरकार तर काही सक्षम नाहीये, सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे महिलांना, मुलींना, या राज्यातल्या लेकीबाळींना, त्यांच्या लाडक्या बहिणींना सुरक्षा पुरवण्यामध्ये. त्याच्यामुळे आता आमची सुरक्षा आम्हालाच करावी लागणार आहे. आम्हाला महिलांना आमच्या अंगामध्ये देवी कालिंका माता दुर्गा आणावी लागणार आहे.